कल्याण पश्चिम मतदारसंघातील अटाळी गावात उभारण्यात आलेल्या आगरी कोळी समाजाच्या शिल्पाचे लोकार्पण करण्यासह आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून येथील मुख्य रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटच्या कामाचे भूमिपूजनही करण्यात आले. अटाळी गावामध्ये राहणाऱ्या ग्रामस्थांनी समाजाचे प्रतीक म्हणून हे शिल्प उभारण्याची मागणी केली होती. त्याला आमदार विश्वनाथ भोईर यांनी सकारात्मक प्रतिसाद देत लगेचच त्यासाठी पंचवीस लाखांचा निधी मंजूर केला. तर सध्याच्या बदलत्या काळात आणि विकासाच्या ओघात आपली शहरे बदलत असून आगरी कोळी समाजाचा ठसा असणारी गावखेडीही नामशेष होत चाललेली आहेत. अशा परिस्थितीत अटाळी गावामध्ये उभारण्यात आलेले हे शिल्प आपल्या संस्कृतीची आणि परंपरेची साक्ष येणाऱ्या पिढीला देतील असा विश्वास यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला. मुख्य रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटच्या कामाचेही भूमिपूजन. दरम्यान यावेळी अटाळी गावातील मुख्य रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटच्या रस्त्याच्या कामाचेही आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. अटाळी गावातील हनुमान मंदिर ते नारायण पाटील निवासापर्यंत हा सिमेंट काँक्रीटचा रस्ता बनवण्यात येणार आहे. अटाळी गावातील हा मुख्य रस्ता असून तो सिमेंट काँक्रीटचा करण्याची मागणी स्थानिक रहिवाशांनी केली होती. त्यावर आमदार विश्वनाथ भोईर यांनी तीन कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला असून त्याद्वारे हा सिमेंट काँक्रीटच्या रस्त्याचे काम केले जाणार आहे. त्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. तसेच स्थानिक नागरिकांनी यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांचे मनापासून आभार मानले आहेत.
आज इथे अ, अटाळी गावामध्ये अ, कोळी शिल्प ही कोळी बांधवांची अ, संस्कृती आहे, त्या पद्धतीचं त्याला अनुसरून इथं अ, शिल्प आपण आज बनवलेलं आहे. अ, ह्या डेव्हलप होणाऱ्या सर्व परिसरामध्ये अ, कुठेतरी गावाची ओळख राहावी, हे अटाळी गाव आहे, वडवली गाव आहे, असं हे गावं माहिती पडावी आणि ह्या शिल्पाच्या माध्यमातून त्याचा ब- कायमस्वरूपी अ, त्या गावाचं नाव राहावं ह्या उद्देशाने हे कोळी शिल्प अ, आपण तयार केलेले आहे. अ, जवळजवळ पंचवीस लाख रुपये निधी देऊन हे अ, अटाळी येथील कोळी शिल्प आपण तयार केलेले आहे. त्यानंतर एम एम आर डीच्या माध्यमातून अ, अटाळी गावामधील अ, मारुती मंदिर ते श्री नारायण पाटील यांच्या घरापर्यंत कॉन्क्रीट रस्ता आणि दोन्ही बाजूनी अ, बंदिस्त गटारं अशा पद्धतीचा तीन करोड रुपयाचा निधी आपण अ, तिथे आणलेला आहे आणि त्याचंसुद्धा भूमिपूजन आपण आता अ, करत आहोत. ह्या दोन्ही कामं ह्या गावाच्या दृष्टीने अति अ, महत्त्वाची होती, लोकांशी निगडीत होती, लोकांची मागणी होती. त्यामुळे त्या मागणीच्या हिशोबाने आपण अ, तिथे ही दोन्ही कामं अ, केलेले. योग्य प्रकारे निधी अ, देऊन योग्य ते काम करण्याचा जो माझा प्रयत्न आहे त्या अनुसरून हे काम अ, झालेलं आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.